छत्रपती शिवाजी महाराज की.
मराठ दौलतीच्या झुंजारानो, माय भवानीच्या कृपा प्रसादानं आणि तुम्हा वीरांच्या भगीरथ प्रयत्नांनी आज स्वराज्याला भाग्याचे अंकुर फुटत आहे. न भूतो न भविष्यती अशा तुमच्या पराक्रमानं मराठ दौलतीचं भाग्य उजळलं. स्वराज्याचं हे सौभाग्य नष्ट करण्यासाठी यवन दरबारी पैजेचे उडे उचलून अनेक यावने दैत्य आले आणि रक्त गाळीत परत गेले. काही तर नुसते वाघाच्या नखाने फाडले. अरे वाघच आहात तुम्ही सह्याद्रीचे. काल रात्री भीमगडावर शर्तीची झुंज देऊन मराठी दणकट मनगटाचा पीळ तुम्ही वैराला दाखवलात. पण त्याच अपयशानं चिडून त्या खवास खानानं असा काही पवित्रा घेतलाय की उभं स्वराज्य धास्तावून गेलंय.
महाराज, आई भवानीच्या आशीर्वादानं आणि आपल्या पायाच्या पुण्याईनं काळाच्याही छातीला छाती भिडवणारे आम्ही आपले पायी. स्वराज्य राखणीसाठी शिर तळहातावर घेऊन आत्मबलिदान करायला सज्ज असताना राजांनी एवढी चिंता काय म्हणून करावी? महाराज, हुकुम द्या, याच पावली जाऊन नाही त्या खानाची खांडेनवमी सुरू केली तर औलाद नाही सांगणार जेध्यांची.
सर्जेराव, तुम्हा वीरांच्या बहादुरीची कल्पना आहे आम्हाला. दर्यागत अफाट वैरी कापून काढलात, पण या वक्ती तुमच्या भीमबळाचाही काही उपयोग होणार नाही. कारण खानानं चेतावलेले स्वराज्य द्वेषी जर का आठही दिशांनी स्वराज्यावर घसरले तर स्वराज्य वाचवणं कठीण होईल. आभाळच फाटलं तर ठिगळ तरी कुठाने कसं द्यावं?
महाराज, वैरी मारीत जगावं आणि स्वराज्याची रखवाली करीत मरावं एवढंच आम्हाला ठावं. यापरत राजकारण कळत नाही आम्हाला. शंभू महादेवानं राजांना भीमाचं बळ, अर्जुनाचं शौर्य आणि बृहस्पतीची बुद्धी दिली. माय भवानीचा आशीर्वाद पाठीशी आहे. राजांनी मनसुबे उभे करावेत आणि खानाच्या रूपानं स्वराज्यावर धावलेल्या त्या भस्मासुराचा डाव त्याच्याच टाळूवरून फिरवावा. जर का सारे स्वराज्यद्रोही एक होऊन स्वराज्यावर घसरले तर मात्र दौलतीचं भवितव्य धोक्यात येईल.
अरे काय माय वेलिया त्या खानाची मराठ दौलत धोक्यात आणाया. महाराष्ट्राची पुण्याई काय आजच सरली नाही. मराठ्यांची काळज दगडाच्या छातीत असत्यात. पोलादी मनगटात वज्राचा कणखरपणा कायम आहे. समधी देशद्रोही भूतावर जमून क्षण येऊ दे खरा तो खवीस.
अमृत पिऊनही दुष्ट बुद्धी राऊच मुंडकं उडालं. खानानं जर स्वराज्य सूर्य गिळायचा यत्न केला तर आकर्ण जबडा फाडला जाईल त्याचा.
जीवा, जीवाला जीव देणाऱ्या तुम्हा झुंजारांची या जगत जेत्याला जिंकणारी जिद्द पाहून, मृत्यूला मारणारा आवेश पाहून मस्तक अभिमानानं उंचावतो. बेदरकार दुश्मनाची दिक्कत वाटेनाशी होते. या 12 मावळातील तुम्ही पृथ्वी मोलाची रत्न गोळा होऊन आमच्या भोवती जीवाचं कड केलं. मातृभूमीला परदासातून मुक्त करण्यासाठी आमच्या बरोबरीनं गरुडाची झेप घेतली. वैऱ्याच्या उरावर पाय देऊन स्वातंत्र्याचा अमृत कुंभ मिळवला. ही तुमची स्वराज्य सेवा, हा तुमचा त्याग आठवला की वाटतं स्वर्गीच्या देवाचे दूत मानव रूपानं शिवाजीच्या सहाय्यार्थ या पृथ्वी तलावर अवतरले तर नाहीत ना?
नाही नाही रे राजा, तूच आम्हा दीन दुबळ्यांचा देव आहेस. आम्ही तुझं दास. सह्याद्रीच्या या दऱ्याखोऱ्यात निष्क्रिय होऊन शान रानोमाळ पडलेल्या आम्हा दगड धोंड्यातनी जमून भगीरथाच्या सायासाने हे स्वराज्य मंदिर बांधलंस. त्या स्वराज्य मंदिरातला देव तूच. आम्ही त्याच्या पायऱ्या, त्या पायरीवरच पावन होऊ आम्ही. मराठ्यांच्या राजा, अरे तुझ्यासारख्या चंदनाच्या संगतीनं आम्हा सारख्या रानवट बोरी बाबळींचा उद्धार झालाय. केवळ केवळ तुझ्या कर्तबगारीनंच हिंदू धर्माची शान राखली या. तुझ्या शिवशाहीमुळेच माय बहिणींची अब्रू अबाधित राहील. गो ब्राह्मण सुखी झाले. म्हणून सांगतोय राजा, सारी माणसं महादेवावर बेल भंडार उधळतात, त्याच भावनेनं तुझी बी मानस पूजा करते ती. साऱ्या लेकी सुना शिवामुठ वाहताना सौभाग्य आधी तुलाच उदंड औक्ष मागत्यात.
आहा जुबा, अंतःकरण भरून आलं, अंगावर मुठभर मांस चढलं. या शिवाजीला खरंच स्वराज्य आज मिळालं. जुबा, आमच्या रयतेचं आम्हावरील प्रेम, ही भक्ती पाहून मनात आनंदाच्या उर्मी उसळू लागल्या. आमच्या या देवता तुल्य प्रजेला इडा पोचू नये म्हणून त्या खवास खानाला शह देण्याचा आम्ही एक धाडसी बेत केला.
उद्या सूर्योदयापूर्वी सड्या स्वारीनिशी आम्ही जगदेवरावांची भेट घेणार.
छे छे महाराज, भलतच. सड्या स्वारींशी वैऱ्या घरी चालून जाण्याचा बेभान मनसुबा राजांनी मनातही आणू नये.
महाराज, एका परीस एक असे वाघासारखे आम्ही सेवक असताना खुद्द खाशा स्वारींनी अशी जीवावरची कामगिरी करणं आम्हाला बिलकुल मंजूर नाही.
बराबर आहे. सरकारने रायगडी राहून शान डाव टाकावा आणि आम्हा प्याद्या फर्जींकडून कामगिरी करून घ्यावी.
जीवा नाही जीवा, प्रसूती कालाच्या वेदना फक्त मातेला सहन कराव्या लागतात, इतरांना त्या हलक्या करता येत नाही. राजकारणातही काही प्रसंग असे येतात की राजाला स्वशिरावरच घ्यावे लागतात. आमच्या बलिदानानं जर स्वराज्याचं हित साधत असेल तर
पहिला बळी आमचा पडत्याल काय रे मर्दानो?
होय, आमचा हक्कच आहे तो.
होय, आमचा हक्कच आहे तो.
अरे आमचं ऐकून तर घ्या थोडं. जगदेवराव आणि आमच्या मुलाखतीनं स्वराज्याचं हितच साधणार आहे. एक तर जगदेवराव स्वराज्यात सामील होतील, नाहीतर त्या खवास खानाशी तरी त्यांचा बेबनाव घडून येईल.
पण जगदेवरावांनी काही दगाफटका केला तर?
शक्य नाही. जगदेवराव वचनाचा पक्का आणि सत्यप्रिय लढवय्या आहे. मित्र म्हणून आलेल्या शत्रूलाही तो धोका देणार नाही. धर्मासारखी नीती आहे त्याची. शिवासारखा एक शूर पुरुष परक्यांची गुलामी करतोय याचं दुःख होतंय आम्हाला. म्हणूनच मी सांगतो, किती धोका पत्करावा लागला तरी आम्ही जगदेवरावांची मुलाखत घेणारच.
राज घ्या, भेट जरूर घ्या, पण थोडी सावधगिरी बाळगा. साप आणि शत्रू विश्वास ठेवण्यालायक नसत्यात. कोल्याची शिकार करायला जाताना शान वाघाचं बार भरत्यात. म्हणून साल सांगतोय राजा, एकला जाऊ नकस, चार सख संगडी असू दे बरोबर. एवढी योग बात मान म्हाताऱ्याची.
ठीक आहे जीवबा, मग तुम्ही चला आमच्या बरोबर. बहिर्जी, मुलाखतीपूर्वी जगदेवरावांच्या गडीत प्रवेश करून त्यांची मुलाखतीसाठी तयारी करा. आणि सर्जेराव, तुम्ही से 500 मावळे घेऊन गडीच्या पिछाडीवर दबा धरून बसा. दग्याचा नुसा वास जरी आला तर दगाबाज हरामखोराची हरडी उखडून टाका. चला लागा तयारीला. यश देणारी आई जगदंबा. चला.